Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी. पत्रकार इस्माईल उर्फ भैय्या बॉक्सर पोलिसांच्या ताब्यात. माजी आमदार भीमराव धोंडे यांना एक कोटीच्या खंडणीची केली होती मागणी. अश्लील व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर प्रसारित करून बदनामी करून तुमच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करू आणि तुमचे राजकीय कारकीर्द संपवून टाकू अशी धमकी देऊन दोन महिलांसह कथित पत्रकार इस्माईल दर्यानी उर्फ भैय्या बॉक्सर याने माजी आमदाराला एक कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी केल्याची घटना घडली होती. या संदर्भात माजी आमदाराने कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्ह्याची नोंद केली होती. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर कोतवाली पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवत एका महिलेसह या कथित पत्रकाराला ताब्यात घेतलंय. यावेळी कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी नागरिकांना आवाहन केलंय की खंडणी तसेच वसुली संदर्भात कुणाबाबतही तक्रार असल्यास बिनदिक्कतपणे पोलिसांशी संपर्क साधून फिर्याद द्यावी.
अ, कोतवाली पोलीस स्टेशन, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी काल रात्री माजी आमदार साहेब यांनी येऊन तक्रार दिली की त्यांना एक महिला आणि एक पत्रकार इस्माईल दुर्रानी उर्फ भैया बॉक्सर हे त्यांच्याकडे आमदार साहेबांचे असलेले व्हिडिओ आहेत, असे खोटे सांगून त्यांचं राजकीय करिअर बर्बाद करू अशी धमकी देऊन एक करोड लाखाची मागणी करत आहे खंडणीची, अशी फिर्याद दिल्याने प्रथमदर्शनी आपण माहिती घेऊन गुन्हा नोंद केला. भादवी कलम तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे पंच्याऐंशी, तीनशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे आणि गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ यातील आपण पत्रकाराला अटक केलेली आहे. आज सकाळी त्या महिलेला अटक केलेली आहे आणि याच्यामध्ये त्यांना आज रोजी आपण मान्य न्यायालयात पोलीस रिमांडसाठी हजर केलेलं आहे. मी आपल्या चॅनलमार्फत आवाहन करतो सर्वांना की अशा पद्धतीने कोणाला या लोकांनी एक्स्ट्रॉशन किंवा खंडणी मागितली असेल तर नक्की अहमदनगर पोलीस, कोतवाली पोलिसांना संपर्क करा. आपण कायदेशीर कारवाई करू याच्यावर.
सर, याच्यात हे दोनच आरोपी आहे का अजून काही?
याच्यामध्ये आणखी एक महिलेचं नाव निष्पन्न होत आहे. फिर्यादीमध्ये पण ते नाव आहे, परंतु ते कोण आहे त्याचा तपास आता गुन्ह्यामध्ये केला जाईल त्यानुसार. आणि इतरही कोणी त्यांना मदत केली होती का आणि हा ट्रॅप होता का ह्याबाबत पण पोलीस तपास करीत आहेत. पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी त्यात क्लिअर होतील.
प्रतिनिधी निलेश आगरकर, न प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.